लक्ष्मी पूजन दिवशी माझ्याकडून अशी चूक होईल मला असं वाटलं नव्हतं. काय ते तुम्हाला मी पुढे सांगते. तर मी ना संध्याकाळी पाच वाजल्यापासूनच आवरायला घेतलं होतं आणि इथं बघा मी रांगोळी काढून आतमध्ये गेले आणि मुलांनी काय हाल केले बघा. मला एवढा जास्त राग आलता, पण राग पण तेवढाच एक दोन सेकंडसाठी आला. नंतर मग म्हणलं की जाऊ दे, आता मुलं आहेत म्हणल्यावर हे असं होणारच. फक्त गिल्ट ह्या गोष्टीचं होतं की मी एक फोटो किंवा काहीच घेऊ शकले नाही आणि हा व्हिडिओसुद्धा त्यांनी घेतला होता म्हणून बरंच झालं. त्यानंतर आम्ही लक्ष्मी पूजन केलं आणि माझं पिल्लू बघा आरती चालू असताना कसा पाया पडतो, त्याला कोणी सांगितलं नव्हतं. आणि खरे सांगते, ती छोटीशी रांगोळी काढायला ना मला कमीत कमी एक तास तर गेला असेल, कारण एकतर मला रांगोळी येत नाही आणि त्यात पण एवढी मेहनत केली पण त्याचा काही उपयोग झाला नाही. तर पाच वाजल्यापासून आवरायला घेतलं होतं, एकटीने सगळं केलं, पण तरी पण काय झालं की मी झाडू ठेवायला विसरले. म्हणजे मेन लक्ष्मी सगळं काही एकटीने केल्यामुळे ना गडबडीत काही सुचत नव्हतं. पण मी नंतर लक्ष्मी पूजले आणि मी मेहंदीसुद्धा काढली नाही खरंच.